जुनी गोष्ट आहे, म्हणजे जुन्या काळातली गोष्ट आहे. त्यावेळेला केवळ कसोटी क्रिकेटचे सामने व्हायचे. या काळामध्ये इंग्लंडच्या टीमचा जो कप्तान होता त्याने एका मुलाखतीत सांगितलं होतं की पाकिस्तानमध्ये जेव्हा मॅच असते तेव्हा 11 विरुद्ध 13 असा सामना असतो. म्हणजे त्याचं म्हणणं होतं की दोन्ही टीममध्ये 11-11च खेळाडू असतात, परंतु पाकिस्तानच्या बाजूने 2 पंचही असतात, असं त्याचं म्हणणं होतं. म्हणजे खेळायचे 2 संघ, बॅटिंग ऑर्डर, बॉलिंग ऑर्डर वगैरे सगळं ठरवणार ते त्या त्या संघाचे कॅप्टन, परंतु काही असे कळीचे निर्णय असतात ना, नो बॉल, वाईड बॉल, धावचीत, पायचीत, हे निर्णय त्यावेळेला पंचांच्या हातात असायचे ना. आणि त्यावेळेला तर काय थर्ड अंपायरची सोय नव्हती, त्यामुळे पंच घेतील तो निर्णय, आणि त्यामुळे सामन्याची बाजी पलटवण्याची क्षमता या 2 पंचांकडे असते, याकडे त्या इंग्लंडच्या कप्तानाचा रोख होता. सध्याच्या आपल्या निवडणुकीमध्येही सार्वत्रिक निवडणुका, सध्याच्या लोकसभेच्या निवडणुका सुरू आहेत, त्याच्या आता 4 टप्पे झालेले आहेत आणि आता पुढचे व्हायचे आहेत. परंतु या निवडणुकीच्या ह्याच्यात म्हणजे 2 संघ प्रमुख आहेत, एक आहे india आघाडी आणि दुसरा आहे NDA, म्हणजे पंतप्रधान Narendra Modi यांच्या नेतृत्वाखालची राष्ट्रीय लोकशाही आघाडी. अशा या 2 संघांमध्ये ही लढत होती आहे. आणि यामध्ये असं दिसतंय, म्हणजे योगेंद्र यादवसारखे जे पूर्वीचे सेफॉलॉजिस्ट आणि आताचे राजकीय कार्यकर्ते असं सांगतायत की राष्ट्रीय लोकशाही आघाडीला 400 जागा सोडाच, परंतु बहुमतापर्यंत पण मजल मारणं अवघड आहे. शरद पवारांसारखे मुरब्बी नेतेही हेच सांगतायत. परंतु एक लक्षात घेतलं पाहिजे इकडे की यामध्ये ते जे पंच, म्हणजे इथे पंचाची भूमिका आहे ती Election Commission ची आहे. त्या Election Commission आता नेमकं काय भूमिका घेतं, कारण त्यांच्याकडे बरेचसे कळीचे निर्णय आहेत आणि या इलेक्शन कमिशनच्या विश्वासार्हतेबद्दल प्रश्न निर्माण झालेला आहे. म्हणजे या संबंधात काँग्रेसचे हे जे होते आपले काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष Mallikarjun Kharge, खारगेंनी india आघाडीतल्या सगळ्या घटक पक्षांना जे पत्र लिहिलं त्याच्यामध्ये मतदान झाल्याचा जो आकडा प्रसिद्ध होतोय, म्हणजे त्याची जी टक्केवारी प्रसिद्ध होते, या संबंधात शंका व्यक्त केल्या होत्या आणि या बाबतीत जरा सतर्क राहण्याची विनंती त्यांनी आपल्या घटक पक्षानं केलेली आहे. आणि या पत्राची दखल, खरं तर आता हे पत्र म्हणजे हे प्रसिद्ध झालं त्याचा तपशील प्रसारमाध्यमांमध्ये, ते पत्र काही निवडणूक आयोगाला लिहिलेलं नाही, परंतु निवडणूक आयोगाने त्याची स्वतःहून दखल घेतली आणि खारगेंना उत्तर दिलं. त्याच्या तपशिलात आपण नंतर जाऊ, परंतु मुद्दा असा की ही निवडणूक आयोगाच्या विश्वासार्हतेबद्दल त्यांनी काही प्रश्न निर्माण केले खारगेंनी, त्यामुळे निवडणूक आयोगाने असं त्यांना सुमोठं उत्तर दिलं. मात्र खारगेंनी जे प्रश्न उपस्थित केलेले आहेत त्याला पारदर्शकपणे सगळी माहिती समोर ठेवून उत्तर द्यायला हवं, अशी मागणी म्हणजे ही केवळ खारगेंची नाही आहे, तर the Hindu, Deccan Herald यासारख्या वर्तमानपत्रांनी केलेली आहे. म्हणजे निवडणूक आयोग खारगेंनी उपस्थित केलेल्या प्रश्नांची उत्तरं टाळतोय अशा याकडे या वर्तमानपत्रांचा रोख आहे. आणि ही जी आहे आपली असोसिएशन फॉर डेमोक्रेटिक रिफॉर्म्स नावाची जी सामाजिक संस्था आहे, या संस्थेनेही या संबंधात सर्वोच्च न्यायालयाचे दरवाजे ठोठवलेले आहेत. त्यामुळे निवडणूक आयोगाच्या विश्वासार्हतेबद्दलच प्रश्न निर्माण झालेला आहे. खरं सांगायचं झालं तर निवडणूक आयोगाची विश्वासार्हता आता जवळपास रसातळाला गेलेली आहे आणि याच विषयावर मी आज चर्चा करणार आहे. नमस्कार, Sunil Tambe शोमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण मी म्हटलं त्याप्रमाणे चर्चा करणार आहोत निवडणूक आयोगाच्या विश्वासार्हतेची आणि त्याच्या कार्यपद्धतीची. निवडणूक प्रचारामध्ये निवडणूक आचारसंहिता आणि लोकप्रतिनिधी कायद्याची पायमल्ली करणार नाहीत. म्हणजे निवडणूक आचार, ज्याला आपण मॉडेल कोड ऑफ कंडक्ट म्हणतो, आणि पीपल्स रिप्रेझेंटेशन ॲक्ट म्हणजे लोकप्रतिनिधित्वाचा कायदा, या दोन कायद्यांची पायमल्ली होणार नाही यावर देखरेख करण्याचं काम निवडणूक आयोग करत असतो. त्यामुळे बिनबुडाचे प्रतिस्पर्धेवर बिनबुडाचे आरोप करणं, धर्म किंवा जातीच्या आधारावरती मतं मागणं किंवा धार्मिक किंवा जातीच्या अशा प्रतिमांचा वापर करणं हे सगळं गैर आहे आणि ते करत नाही आहे ना कोण, हे बघणं ही निवडणूक आयोगाची जबाबदारी आहे. परंतु दिसतंय असं, म्हणजे आत्तापर्यंत ज्या काही चार फेऱ्या टप्पे पार पडले त्याच्यातनं दिसतंय असं की निवडणूक आयोग पंतप्रधान Narendra Modi आणि भारतीय जनता पक्ष आणि त्यांचे मित्रपक्ष यांना लोण्याचं बोट लावतोय आणि जे विरोधी पक्ष आहेत त्यांना चुन्याचं बोट लावतोय. म्हणजे आता साधं बघा, दिनांक 21 एप्रिल रोजी बनासवाडा हे राजस्थानमधलं गाव आहे, तिकडे पंतप्रधानांची जी सभा झाली, या प्रचारसभेत भाषण करताना Narendra Modi यांनी काँग्रेस जर सत्तेवर आली तर या देशाच्या संपत्तीचं वाटप घुसखोरांना म्हणजे अर्थातच मुसलमानांना केलं जाईल अशा प्रकारचा आरोप केला. या भाषणाची दखल म्हणजे या भाषणाला सर्वच वर्तमानपत्रांनी आणि वृत्तवाहिन्यांनी भरपूर प्रसिद्धी दिली. परंतु म्हणजे खरं तर आता या संबंधात निवडणूक आयोगाने त्याची स्वतःहून दखल घेणं अपेक्षित होतं, परंतु निवडणूक आयोगाने 21 तारखेला हे भाषण झालं त्याची दखल काही घेतली नाही. या संबंधात जेव्हा काँग्रेस आणि कम्युनिस्ट पक्षाने निवडणूक आयोगाला पत्र लिहिलं तेव्हा त्यांनी कशीबशी याची दखल घेतली आणि 25 एप्रिलला, म्हणजे बघा भाषण झालं 21 एप्रिलला आणि यांनी निवडणूक आयोगाने या संबंधात स्पष्टीकरण मागवलं कोणाकडून, तर भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष JP Nadda यांच्याकडून 25 तारखेला, म्हणजे तब्बल 4 दिवसांनी त्या तक्रारीची दखल निवडणूक आयोगाने घेतली आणि नड्डा यांना पत्र पाठवण्यात आलं आणि त्याची दखल म्हणजे 29 तारखेपर्यंत त्यांनी उत्तर द्यावं या प्रश्नाचं, म्हणजे हे जे शो कॉज नोटीस ज्याला म्हणता येईल किंवा कारणे दाखवा नोटीसीचं असं म्हटलं. म्हणजे यामध्ये कुठेही पंतप्रधानांवरती काहीच म्हणजे त्यांच्या वक्तव्याबद्दल काहीच स्पष्टीकरण मागितलेलं नाही आहे. म्हणजे खरं तर काय असतं, निवडणूक आयोग कोणी जो नेता जे बोललेला आहे त्याला जबाबदार धरतो ना. इथे तसं नाही केलं आहे. इथे त्यांनी असं केलं आहे की पक्षाला सांगितलेलं, पक्षाध्यक्षाला सांगितलं तुम्ही स्पष्टीकरण द्या. पंतप्रधानांना का नाही नोटीस पाठवली त्यांनी, शो कॉज नोटीस? पंतप्रधानांच्या या वक्तव्याबद्दल निवडणूक आयोगाने भारतीय जनता पक्षाकडून म्हणजे भारतीय जनता पक्षाच्या अध्यक्षाकडून स्पष्टीकरण मागवलं. पंतप्रधानांना त्या जबाबदार धरलं नाही किंवा त्यांच्याकडून त्यांना शो कॉज नोटीस दिली नाही. म्हणजे परंतु काँग्रेस पक्षाचे प्रवक्ते रणदीप सुरजेवाला यांच्या बाबतीत मात्र निवडणूक आयोगाने वेगळा न्याय लावला. म्हणून म्हटलं ते पंतप्रधानांना लोण्याचं बोट आणि विरोधी पक्षांना चुन्याचं बोट असा हा निवडणूक आयोगाचा कारभार आहे. कारण हे आपले रणदीप सुरजेवाला जे आहेत यांनी भाजप उमेदवार हेमा मालिनी यांच्यावर केलेल्या आरोपाची सुमोटो दखल म्हणजे स्वतःहून दखल घेतली निवडणूक आयोगाने आणि त्यांना शोकॉज नोटीस पाठवली. त्याच्याचबरोबर भाजप उमेदवार कंगना राणावत यांच्यावर सोशल मीडिया पोस्ट त्यांनी जी टाकलेली होती काँग्रेसच्या प्रवक्त्या सुप्रिया श्रीनाटे यांच्याही त्या पोस्टची सुमोटो दखल निवडणूक आयोगाने घेतली आणि त्यांना शो कॉज नोटीस पाठवली. मग तर पंतप्रधानांनी एवढं म्हणजे संपूर्ण धार्मिक किंवा भावना चेतवणारं जे भाषण आहे ते केलं, तरी पण नोटीस त्यांना नाही पाठवली आहे, तर पक्षाध्यक्ष JP Nadda यांना पाठवण्यात आली. आम आदमी पक्षाच्या नेत्या आतिशी यांच्यावरही निवडणूक आयोगाने कारणे दाखवा नोटीस बजावली. का तर त्यांनी असा एका पत्रकार परिषदेत आरोप केला की त्यांना आम आदमी पक्षातून फोडण्यासाठी भाजपने लालूच दाखवलेली होती, म्हणून त्यांना एक कारणे दाखवा नोटीस पाठवली. म्हणजे आम आदमी पक्ष असेल किंवा काँग्रेस पक्ष असेल, यांचे प्रवक्ते यांचे नेते काय बोलतायत यासाठी त्यांना कारणे दाखवा नोटीस ही त्या त्या व्यक्तीला पाठवण्यात येते. हे रणदीप सुरजेवाला जे आहेत यांच्यावरती तर निवडणूक आयोगाने सुमोटो कारवाई केली की तुम्ही 48 तासापर्यंत 48 तास प्रचार करायचा नाही, पत्रकार परिषद घ्यायची नाही, असंही त्यांना अशी म्हणजे ही शिक्षा त्यांना म्हणजे शिक्षा म्हणजे अशा प्रकारची कारवाई त्यांच्यावर करण्यात आली.
परंतु भाजपचे जे स्टार कॅम्पेनर आहेत म्हणजे अर्थातच Narendra Modi यांना मात्र त्यांनी वेगळा न्याय लावला आहे. आता यावरून आपल्यावरती टीका होईल म्हणून मग निवडणूक आयोगाने Rahul Gandhi आणि खारगे यांच्या विधानांबद्दल म्हणजे त्यांच्याकडे तक्रारी आल्या भाजपच्या, तेव्हा मात्र त्यांनी काँग्रेसच्या पक्षाध्यक्षांना कारणे दाखवा नोटीस पाठवली, म्हणजे त्यांच्याकडनं स्पष्टीकरण मागवलं. हे केवळ लाजिकाच, म्हणजे आता आपण फक्त भाजपच्याच बाबतीत असं नाही तर काँग्रेसच्या बाबतीतही आम्ही हेच करू अशा प्रकारचं ते सारवासारवीचा प्रकार आहे. थोडक्यात सांगायचं झालं तर म्हणजे आपली बाजू सावरून घ्यायची की आम्ही दोघांनाही सारखाच न्याय देतोय हे दाखवण्यासाठी निवडणूक आयोगाने हे केलं. परंतु वास्तवात असं आहे की म्हणजे हा जो निवडणूक आयोग जो आहे हा दोन्हीकडे वेगवेगळे नियम लावतोय हे मात्र दिसतंय. आता 16 मार्चला जेव्हा लोकसभा निवडणुकांचा कार्यक्रम जाहीर केला, कुणी केला तर अर्थातच मुख्य निवडणूक आयुक्त Rajeev Kumar यांनी. त्यावेळी त्यांनी असं म्हटलेलं होतं की या निवडणुकीमध्ये निवडणूक आयोगापुढचं आव्हान कोणतं आहे, तर एक आहे म्हणजे त्यांनी 3 एम वापरले, त्याच्यापैकी एक आहे मसल पॉवर, Misinformation आणि व्हायोलेशन ऑफ MCC म्हणजे model code of conduct. Muscle power म्हणजे अर्थातच बाहुबळ, त्यानंतर खोट्या माहितीचा प्रचार प्रसार आणि तिसरा मुद्दा म्हणजे निवडणूक आचारसंहितेचा भंग. हे होऊ नये याच्यासाठी आम्ही हे जे आव्हान आहे हे आव्हान पेलायला निवडणूक आयोग पूर्णपणे समर्थ आहे असं मुख्य निवडणूक आयुक्त Rajeev Kumar यांनी 16 मार्च रोजी जाहीर केलेलं होतं. परंतु आत्ता मी सांगितलं त्याप्रमाणे हे मात्र जेव्हा आचारसंहितेचा भंग केल्याची तक्रार होते, यांचे जे आचारसंहिता आहे म्हणजे काँग्रेस आणि आम आदमी पक्ष यांच्याकडनं समजा असं होत असेल वर्तन तर निवडणूक आयोग त्याची स्वतःहून दखल घेतो आणि पंतप्रधान जर का काय असा प्रचार करत असतील तर त्याची मात्र दखल घेतली जात नाही. आपल्याला माहितीच आहे की इवन म्हणजे उत्तर प्रदेशामध्ये किंवा जिकडे तिकडे जय श्रीराम हा भाजपचा नारा झालेला आहे, ही निवडणूक घोषणा झालेली आहे, ज्याला वॉर क्राय म्हणतात, युद्ध घोषणा म्हणतात युद्धाच्या वेळेला, तर तसं ही निवडणूक घोषणा झालेली आहे जय श्रीराम, आणि या घोषणा इथे दिल्या जातात उत्तर प्रदेशामध्ये जेव्हा रोड शो असतो अखिलेश यादवचा त्यावेळेला, मात्र त्याची दखल अजिबात निवडणूक आयोग घेत नाही. परंतु त्यांची दखल म्हणजे काँग्रेस प्रवक्ते, काँग्रेसचे नेते, आम आदमी पक्षाचे नेते हे जे काय त्यांनी सोशल मीडियावरती काही टाकलं, त्यांनी पत्रकार परिषदेत काही वक्तव्य केलं तर त्याची मात्र स्वतःहून दखल घेतली जाते. परंतु भारतीय जनता पक्षाकडनं जे निवडणूक आचारसंहितेचं उल्लंघन होतं याची मात्र निवडणूक आयोग स्वतःहून दखल घेत नाही. तक्रार आल्यानंतर तो कोणाकडे पाठवतो, कोणाकडनं स्पष्टीकरण मागवतो, तो पक्षाच्या अध्यक्षाकडून म्हणजे JP Nadda यांच्याकडून, प्रचार करणाऱ्यांकडून नाही.
म्हणून म्हटलं ना की हा यांचं असं हे निवडणूक आयोगाने हे असं सुरुवात केलं की याला चुन्याचं बोट लावायचं विरोधी पक्षांना आणि याला सत्ताधारी पक्षाला लोण्याचं बोट लावायचं, असा त्यांचा कारभार सुरू आहे. आता भारतातली निवडणूक निपक्षपाती म्हणजे फ्री अँड फेअर इलेक्शन म्हणजे काय, तर निवडणुका मुक्त आणि निष्पक्षपातीपणे व्हाव्यात आणि ही एक सगळ्यात लोकशाहीची सगळ्यात मोठी कसोटी आहे. भारतातल्या मतदारांची संख्या 960 दशलक्ष आहे आणि त्या त्या या निवडणुका घ्यायच्या तर जवळपास 12 लाखाच्या आसपास मतदान केंद्र आहेत. आता या 12 लाख मतदार केंद्रावरती जे कर्मचारी लागतात, म्हणजे काही लाख कर्मचारी अर्थातच लागणार त्याच्यासाठी, तर ती जी असते ही वेगवेगळ्या केंद्र आणि राज्य सरकार किंवा सार्वजनिक उपक्रम याच्यामधून ही सगळी माणसं गोळा केली जातात, त्यांना काही दिवसाचं प्रशिक्षण दिलं जातं आणि या निवडणुका घेतल्या जातात. आता कारण निवडणूक आयोगाकडे अख्ख्या भारतात मिळून फक्त 400-500च कर्मचारी आहेत, त्याच्यापेक्षा जास्त कर्मचारी नाही आहेत, त्यामुळे हे असे घेतले जातात. आता हे जे कर्मचारी घेतले जातात यांना यांचं एकंदर काय प्रशिक्षण आहे किंवा त्यांचं ही काय आहे, त्यांच्याकडे कोणते कौशल्य आहेत आणि त्यांना कोणत्या प्रकारचं प्रशिक्षण दिलं जातं, त्यांची भरती आधी कोणत्या निकषावर केली जाते, असे काही प्रश्न उपस्थित होतात. म्हणजे ही भास्करमधली बातमी पहा, ही दैनिक भास्करमधली बातमी. या बातमीनुसार माळी, ड्रायव्हर आणि चपरासी, भृत्य म्हणजे चपरासी, म्हणजे भृत्य हा संस्कृत शब्द आहे, चपरासी त्याचं खरं हिंदीमधलं आहे चपरासी. हे माळी, ड्रायव्हर, चपरासी यांना त्यांनी P2 म्हणजे पोलिंग ऑफिसर 2, क्रमांक 2 अशा जबाबदाऱ्या दिलेल्या आहेत. या लोकांनीच सांगितलं, ज्यांना हे सिलेक्शन म्हणजे त्यांच्यावरती जबाबदारी सोपवण्यात आली, म्हणजे त्यांचं सिलेक्शन झालं. अर्थातच ते निवडणूक आयोगाचा आदेश असतो तो ते पाळायलाच लागतं. त्यांनी सांगितलं की अनेकांना ह्यापैकी हे जे माळी, ड्रायव्हर, चपरासी आहेत त्यांना धडपणे लिहिता वाचताही येत नाही, केवळ सही करता येते. आता या ज्याला आपण असं म्हणतो P2 म्हणजे पोलिंग ऑफिसर नंबर 2चं काम काय आहे, तर मतदार यादीची, मतदारांची आणि मतदार यादीची जी असते ती तपासणी करणं, म्हणजे मतदाराचा क्रमांक, त्याचं I card हे सगळं तपासणं. ही काम ज्याला लिहिता वाचता येत नाही अशी माणसं कशी करणार आहेत? आणि ही अशी जवळपास 20 लोकं तरी मध्य प्रदेशमध्ये सापडले असं दैनिक भास्करचा रिपोर्ट आहे. आता त्याच्यावरती काही स्पष्टीकरण आलेलं नाही. त्यामुळे एक तर निवडणूक घेताना या प्रकारचा जो एक हलगर्जीपणा आपल्याला दिसतोय की कर्मचाऱ्यांची किंवा निवडणूक घेणाऱ्या कर्मचाऱ्यांची जी भरती करताना अशा प्रकारचा हलगर्जीपणा झालेला दिसतोय.
त्याशिवाय प्रत्येक मतदान केंद्रावरती एक फॉर्म म्हणजे एक 17 नंबरचा एक फॉर्म असतो. तो 17 नंबरच्या फॉर्ममध्ये काही माहिती नोंदवायला लागते. ही कोणती माहिती असते? तर या मतदान केंद्रावरती एकंदर किती नोंदणीकृत मतदार आहेत एक, दुसरं म्हणजे यापैकी किती मतदारांनी मतदान केलं, स्त्री आणि पुरुष, ही एक माहिती नोंदवलेली असते. आणि मतदान केंद्राचा क्रमांक वगैरे सगळा तपशील. आणि या माहितीवरती म्हणजे हा फॉर्म भरला की त्या फॉर्मवरती त्या त्या म्हणजे त्या मतदान केंद्रावरती जे विविध राजकीय पक्षांचे निवडणूक प्रतिनिधी असतात, म्हणजे पोलिंग एजंट्स असतात, त्यांच्या सह्या होतात आणि मग ते ही जे आहे EVM जे आहे, यंत्र जे आहे ते सील केलं जातं आणि ठेवलं जातं. आता मतमोजणीच्या वेळेला जेव्हा मतमोजणी होते त्यावेळेला म्हणजे ते सील केलेलं हे काढतात सगळ्यांच्या साक्षीने आणि मतमोजणी होते. मतमोजणी झाल्यानंतर फॉर्म क्रमांक 17ची जी माहिती आहे ती 20 नंबरच्या फॉर्ममध्ये टॅली झाली पाहिजे. म्हणजे जितक्या लोकांनी मतदान केलेलं आहे तेवढ्याच लोकांची मतविभागणी दिसली पाहिजे. म्हणजे समजा 100 लोकांनी एका मतदार केंद्रावरती मतदान केलेलं असेल तर एकूण मतांची संख्या 100 भरली पाहिजे. त्याच्यात काही नोटाचे असतील, काही एका वेगवेगळ्या पक्षांना दिलेले असतील, काही नोटाचे असतील, तर ती सगळी संख्या आहे ती 100 झाली पाहिजे. म्हणजे फॉर्म क्रमांक 17 आणि फॉर्म क्रमांक 20 यामधली जी माहिती या प्रकारे अशी टॅली झाली पाहिजे, एकमेकाशी जुळली पाहिजे. आणि ही माहिती निवडणूक आयोग हा याच्यावरती टाकत असतो, वेबसाईटवरती टाकत असतो. 2019 साली असं झालं की एकूण मतदारांची मतदान केलेल्या मतदारांची संख्या आणि एकूण मतं ही जुळेनात. आणि ही माहिती जेव्हा the Quint या news पोर्टलने प्रसिद्ध केली 2019च्या सार्वत्रिक निवडणुकांबाबतची, त्यावेळेला निवडणूक आयोगाने काय करावं या बाबतीत कोणतंही स्पष्टीकरण दिलं नाही. मात्र ही जो सगळ्या डेटा म्हणजे ही सगळी माहिती जी आपल्या वेबसाईटवरती होती की एकूण मतदारांची संख्या म्हणजे मतदान केलेल्या मतदारांची संख्या आणि मतांची संख्या ही जी वेबसाईटवरती होती तीच काढून टाकली आणि वादावरती पडदा टाकला. असा हा निवडणूक आयोगाचा कारभार आहे. आणि यावर्षी जर बघितलं तर यावर्षी मतदानाच्या 3 फेऱ्या झाल्यानंतर निवडणूक आयोगाने एकूण मतदानाची टक्केवारी प्रसिद्ध सांगितली. आता एकूण कशावर ही टक्केवारी काढली? एकच मार्ग आहे ना की नोंदणीकृत मतदार इतके आहेत आणि यापैकी इतक्या लोकांनी मतदान केलेलं आहे तरच आपण असं म्हणू शकतो इतके टक्के मतदान झालं आहे.
परंतु एकूण मतदार किती आहेत आणि किती मतदारांनी मतदान केलं हे आकडे निवडणूक आयोगाच्या वेबसाईटवरती नाहीत, अशी बातमी the Hindu business line या वर्तमानपत्राने दिली होती. याही बातमीच्या स्पष्टीकरणामध्ये किंवा त्याचा खुलासा करण्याच्या भानगडीत निवडणूक आयोग पडलेला नाही. म्हणजे कोणत्या आधारे ते सांगतायत 67% मतदान झालं, 63% मतदान झालं, इकडे सगळ्यात अधिक मतदान झालं, असा कोणताही स्पष्टीकरण, असं कोणताही कोणत्या डेटाच्या आधारे तुम्ही आधी हे सांगताय, हेच गुलदस्त्यात ठेवलेलं आहे. आणि नेमका हाच प्रश्न Mallikarjun Kharge यांनी आपल्या म्हणजे india आघाडीचे जे घटक पक्ष आहेत त्यांना लिहिलेल्या पत्रात हा प्रश्न उपस्थित केला की बाबा या बाबतीत आपण सतर्क असण्याची गरज आहे. आता हे पत्र काही खारगेंनी निवडणूक आयोगाला लिहिलेलं नाही, तरीही निवडणूक आयोगाने या पत्राचा जो तपशील प्रसारमाध्यमांनी प्रसिद्ध केला त्याची दखल घेऊन खारगेंना उत्तर लिहिलं. खारगेंना असं म्हटलं की फॉर्म नंबर जो 17 असतो त्याच्यामध्ये ही सगळी माहिती असते आणि फॉर्म नंबर 17वरती तुमच्याही इलेक्शन एजंटांच्या सह्या आहेत, तेव्हा तुम्ही ही सगळी माहिती तुमच्या पक्षाचे जे हे आहेत, बूथचे एजंट आहेत, पोलिंग एजंट जे आहेत त्यांच्याकडनं घ्यावी. बघा हे काय प्रकार आहे. म्हणजे निवडणूक हा फक्त राजकीय पक्षांचा खेळ. समजा मी नाही आहे कोणत्याही पक्षाचा निवडणूक एजंट आणि कोणत्याही पक्षाचा सभासद नाही आहे, पण तुम्ही मतदार आहे, मला अधिकार आहे की नाही माहिती मिळवण्याचा? माझी नाही आहे ना तिकडे सही त्या फॉर्म नंबर 17वरती, त्या म्हणजे राजकीय पक्षाच्या एजंटाची सही आहे, त्यांच्या प्रतिनिधीची सही आहे, माझी नाही आहे. मला कशी माहिती मिळणार? मला ही माहिती देण्याचं काम किंवा कर्तव्य निवडणूक आयोगाचं आहे. परंतु निवडणूक आयोग हा मुळी मतदारांच्या बाबतीमध्ये म्हणजे मतदारांना माहिती देण्याच्या बाबतीमध्ये बेफिकीर आहे. आणि नेमक्या याच विषयावर आता असोसिएशन फॉर डेमोक्रॅटिक रिफॉर्म्स हे आजच म्हणजे आजच त्याची 17 तारखेला त्याची सुनावणी आहे करणार होते सर्वोच्च न्यायालय. मी अजून चेक नाही केलं, पण कदाचित त्याच्यावरती अपडेट जी आहे ती उद्या कदाचित वर्तमानपत्रामध्ये येईलही. परंतु सुप्रीम कोर्टामध्ये, सर्वोच्च न्यायालयामध्ये असोसिएशन फॉर डेमोक्रॅटिक रिफॉर्म या संस्थेने नेमकी हीच मागणी केलेली आहे की निवडणूक आयोगाने म्हणजे कोणत्याही मतदानाचा पहिला टप्पा संपला, म्हणजे कोणताही टप्पा संपला की त्या दिवशी निवडणूक आयोगाने एक त्या प्रत्येक मतदारसंघातले अधिकृत मतदारांची संख्या किती, म्हणजे नोंदणीकृत मतदारांची संख्या किती हे प्रसिद्ध करावं आणि त्यानंतर यापैकी किती जणांनी मतदान केलं त्याचा ॲब्सोल्यूट आकडा, म्हणजे तो आकडा पाहिजे, हाही प्रसिद्ध करावं आणि मग सांगावं की इतके टक्के मतदान झालं की किती टक्के मतदान झालं आहे.
आणि हे निवडणूक आयोगावरती बंधनकारक असावं या प्रकारचे आदेश सर्वोच्च न्यायालयाने द्यावेत निवडणूक आयोगाला, अशी याचिका असोसिएशन फॉर डेमोक्रॅटिक रिफॉर्म्स या संस्थेने सुप्रीम कोर्टात केलेली आहे. सर्वोच्च न्यायालय आता यावरती काय निर्णय देतो त्याची सुनावणी 17 तारखेला आहे. आता बघूया त्याच्यावरती काय निर्णय येतो, कदाचित ती पुढेही जाईल. आता ही जी आहे म्हणजे आता ही असोसिएशन फॉर डेमोक्रॅटिक रिफॉर्म ही जी संस्था आहे, ही संस्था कोणत्याही राजकीय पक्षाशी बांधील नाही. इलेक्टोरल बॉन्डच्या योजनेला याच संस्थेने सर्वोच्च न्यायालयात आव्हान दिलं आणि परिणामी सदर योजना असंवैधानिक आहे असा निर्णय सर्वोच्च न्यायालयाने दिला. आणि याच संस्थेने आणखी म्हणजे पाठपुरावा केला म्हणून या इलेक्टोरल बॉन्ड्समधून कोणत्या पक्षाला किती पैसे मिळाले, कोणी पैसे दिले, कोणी हे बॉन्ड्स खरेदी केलेले होते, हा सर्व तपशील त्यांच्यामुळेच प्रसिद्ध झाला. तेव्हा ही जी असोसिएशन फॉर डेमोक्रॅटिक रिफॉर्म ही जी संस्था आहे ही कोणत्याही राजकीय पक्षाशी संबंधित नाही, किंबहुना त्यांच्यामुळे आपल्याला ही माहिती मिळाली. अन्यथा हे राजकीय पक्ष काय करत असतात याचं हे सगळं गुलदस्त्यातच राहिलं असतं. म्हणजे त्यांना कुठून पैसे मिळतात, कोण पैसे देतो, का पैसे देतो, हे सगळं गुलदस्त्यात राहिलं असतं. ते या संस्थेने पुढे आणलं. दुसरी गोष्ट म्हणजे हा जो त्यातला नोटा हा जो पर्याय मतपत्रिकेवरती आहे, नन ऑफ the above, म्हणजे वरीलपैकी कोणत्याही मतदाराला मला मत द्यायचं नाही, हा जो पर्याय मतपत्रिकेवरती आला तोही association for democratic reforms या संस्थेने सर्वोच्च न्यायालयात दाद मागितली म्हणून आला. म्हणजे सर्वोच्च न्यायालयाने या संबंधात निवडणूक आयोगाला आदेश दिला की नोटा हा पर्याय त्याच्यामध्ये असला पाहिजे मतपत्रिकेवर. तिसरं म्हणजे हा जे अशोक चव्हाण जे आहेत ते म्हणजे 2014ची गोष्ट आहे. 2014 साली अशोक चव्हाण यांनी पेड न्यूजवरती खर्च केला, म्हणजे वर्तमानपत्रांना पैसे देऊन बातम्या छापून आणल्या. आणि हा जो खर्च आहे हा निवडणूक खर्चात पकडलेला नव्हता. ही बाब या बाबीवरती सुद्धा असोसिएशन फॉर डेमोक्रॅटिक रिफॉर्म्सने सर्वोच्च न्यायालयात दाद मागितलेली होती आणि त्यानंतर या संबंधातली जी कारवाई आहे ही अधिक कठोर करण्याचा निर्णय निवडणूक आयोगाला घ्यावा लागला. तेव्हा त्यावेळेला तर अशोक चव्हाण काँग्रेसमध्ये होते. मी सांगण्याचा मुद्दा असा की असोसिएशन फॉर डेमोक्रॅटिक रिफॉर्म्स ही कोणत्याही राजकीय पक्षाशी संबंधित संस्था नाही. त्यांनी काँग्रेसवाल्यांचं, काँग्रेसची सत्ता होती तेव्हा त्यांचेही कान पिळण्याचं काम केलं आणि आता भारतीय जनता पक्षाचे किंवा जो कोण सत्ताधारी आहे त्याचं कान पिळण्याचं काम हे करत असतात.
तर या म्हणजे असोसिएशन फॉर डेमोक्रेटिक रिफॉर्म्स, त्यानंतर CPI, CPIML, त्यानंतर काँग्रेस, या सगळ्या लोकांनी म्हणजे या सगळ्या पार्टीजच आहेत ना या सगळ्या, या सर्वांनी निवडणूक आयोगाच्या विश्वासार्हतेबद्दल शंका व्यक्त केलेली आहे. निवडणूक आयोग हा भारतीय जनता पक्ष आणि पंतप्रधान Narendra Modi यांच्या बाबतीमध्ये निष्पक्षपाती विचार किंवा कृती करत नाही, हे आतापर्यंत अनेक बाबीतनं हे सिद्ध झालेलं आहे, पुढे आलेलं आहे. आणि या संबंधामध्ये साधी गोष्ट म्हणजे मतदारांची एकूण संख्या किती आहे, म्हणजे ही संख्या किती आहे, प्रत्येक मतदार संघातले नोंदणीकृत मतदार किती आहेत आणि त्याची किती मतदारांनी ते मतदान केलं आहे, हे आकडेसुद्धा निवडणूक आयोग द्यायला तयार नाही आहे. ही जी आहे ही अतिशय गंभीर स्थिती आहे. म्हणून मी म्हटलं की ते जे क्रिकेट मॅचचं आहे ना, की ते दोन पंच समजा पाकिस्तानच्या बाजूनेच <laughs> निर्णय देत असतील तर तो म्हणजे ते बाजी पलटवू शकतात क्रिकेट <laughs> दोन पंच. तशी स्थिती आता निवडणूक आयोगाबाबतही निर्माण झालेली आहे आणि ते ध्यानात घेऊन आपण यापुढचे ज्या काही निवडणुकांची प्रक्रिया सुरू आहे आणि त्याचे जे पुढचे टप्पे होतील त्याकडे बघितलं पाहिजे. धन्यवाद. आपल्याला हा कार्यक्रम कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये अवश्य नोंदवा. indie journal हा चॅनल शेअर करा, सबस्क्राईब करा, स्वतंत्र पत्रकारितेला हातभार लावा.